UDISE plus SDMS पोर्टलमध्ये Aadhaar MBU module उपलब्ध झालेले आहे. MBU pending यादी कशी पाहावी आणि पेंडिंग विद्यार्थ्याबाबत कोणती कार्यवाही करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आपल्याला दिलेली आहे sdms.udiseplus.gov.in. दिनांक 9 सप्टेंबर 2025चे एक परिपत्रक आहे. यामध्ये राज्यातील विद्यार्थ्यांचे MBU आणि आधार व्हॅलिडेशनबाबत कार्यवाही करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्याचे MBU pending आहे त्यांचे बायोमेट्रिक आपल्याला अपडेट करावयाचे आहेत. त्यासाठी या सूचना आपण काळजीपूर्वक पाहाव्यात आणि MBUमधील ज्या विद्यार्थ्यांची यादी पेंडिंग आहे, विद्यार्थ्याचे नाव पेंडिंग आहे, त्यांची यादी कशी डाउनलोड करावी ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचे वयाच्या 5 वर्षापूर्वी आधार काढलेले असेल त्यांचे आपल्याला आधार बायोमेट्रिक अपडेट करावे लागतील. आधार कार्डवर सुद्धा तशी सूचना दिलेली आहे. तसेच 15 वर्षानंतरसुद्धा विद्यार्थ्यांचे बायोमेट्रिक अपडेट करावे लागतात. तर पेंडिंग यादी कशी काढावी ते आपण पाहूया. वेबसाईट ब्राउझरमध्ये ओपन करावी. UDISE code आणि UDISE प्लसचा पासवर्ड टाकावा आणि कॅपचा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर 2025-26 या टॅबवर क्लिक करावे. या ठिकाणी डाव्या बाजूला Aadhaar MBU module दिलेले आहे. स्टेटस आपण पाहूया. यामध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या, आधार व्हॅलिड असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, आधार नसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. या तक्त्यानुसार आपल्याला MBU pending वय वर्ष 5 ते 7 आणि 15 वर्षावरील या कॉलममध्ये विद्यार्थ्यांची यादी पाहायची आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे आणि तेवढ्याच विद्यार्थ्यांचे आधार आपल्याला अपडेट करायचे आहेत. MBU not required या कॉलममधील विद्यार्थ्यांची माहिती अपडेट करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे आधार 5 वर्षानंतर अपडेट केलेले आहेत. हे दोन कॉलम आपण पाहूया आणि या कॉलममधील पेंडिंग विद्यार्थ्याबाबत आपल्याला कार्यवाही करायची आहे. विद्यार्थ्याचे वय वर्ष 5 ते 7 आणि 15 वर्षावरील या ठिकाणी इयत्ता निवडावी. विद्यार्थी यादी आलेली आहे आणि विद्यार्थ्याच्या समोर या ठिकाणी आपल्याला MBU pending 5 ते 7 असा स्टेटस दिसत आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याचे आपल्याला बायोमेट्रिक अपडेट करावे लागतील. या ठिकाणी दुसरी इयत्ता पाहूया.
या वर्गामध्ये ज्या विद्यार्थ्याचे वयाच्या 5 वर्षापूर्वी आधार काढलेले आहे त्यांच्यासमोर MBU pending असे दिसत आहे आणि 5 वर्षानंतर ज्यांचे आधार अपडेट केलेले असेल त्यांच्यासमोर MBU not required असा स्टेटस दिसत आहे. तर या विद्यार्थ्याचे आधार बायोमेट्रिक अपडेट करण्याची आवश्यकता नाही. फक्त MBU pending विद्यार्थ्याबाबत आपण बायोमेट्रिक अपडेट करायचे आहेत. पेंडिंग यादी कशी काढावी ते पाहूया. लिस्ट ऑफ स्टुडंटमध्ये ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक करावे. या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी MBU status दिलेला आहे. तर ही यादी कशी काढावी ते पाहूया. या ठिकाणी डाउनलोड एक्सेलचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावर क्लिक करावे आणि विद्यार्थी यादी एक्सेल शीटमध्ये डाउनलोड करावी. त्यामध्ये विद्यार्थ्याच्या समोर MBU pending किंवा MBU not required असा स्टेटस शेवटच्या कॉलममध्ये दिलेला आहे. तर MBU pending यादी आपल्याला एक्सेलमध्ये डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तेवढ्याच विद्यार्थ्यांचे आधार सेंटरवर किंवा शाळेमध्ये कॅम्प आल्यानंतर बायोमेट्रिक अपडेट करायचे आहेत. धन्यवाद.